स्वातंत्र्यानंतर 75 वर्षापर्यंतही जो इतिहास लिहिला गेला तो खऱ्या
ब्रिटिशांनी चुकीच्या पद्धती, चुकीची संस्कृती कशी भारतामध्ये रुजवली आणि त्यासाठी त्यांनी 25 वर्ष प्रयत्न केला आणि 150 वर्ष राज्य केलं. आपल्याला फक्त कल्पना असते की 150 वर्ष राज्य केलं, परंतु अशा प्रकारचं 25 वर्ष त्यांनी काम केलं होतं. पण नंतर हैदराबाद मुक्ती संग्रामचा अमृत महोत्सव असल्यामुळं भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेच्या वतीनं मी त्या मुक्ती संग्राम समितीचा अध्यक्ष होतो. मग अनेक पुस्तकांचं मी वाचन केलं आणि त्यानंतर माझ्या लक्षात असं आलं की हा मुक्ती संग्राम काही विशिष्ट लोकांनी ज्यांनी 1946 ते 48 या कालावधीत काम केला, म्हणजे स्टेट काँग्रेसवर बंदी उठली तेव्हा 2 वर्षाचा फक्त कालखंड आहे, त्या कालखंडात काम केला, त्यांनीच तो मुक्ती संग्राम केला की काय असं जणू समाजामध्ये एक चुकीचे विमर्श निर्माण झाले.
हे तर सत्य आहे की स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सुद्धा आम्हाला जे राज्यकर्ते मिळाले ते खऱ्या अर्थाने स्वतंत्र बुद्धीचे नव्हते, म्हणून असंख्य प्रश्न निर्माण झाले. किंबहुना हैदराबाद संस्थांचा हा प्रश्न चिघळला, त्याचं कारणही तेच होतं. अन्यथा 85% हिंदू असलेल्या या प्रचंड मोठ्या संस्थानामध्ये जवळपास 250 वर्ष निजामाचं राज्य कसं चाललं याचंही आश्चर्य वाटावं. आणि म्हणूनच याच्या मूलभूत समस्येकडं लक्ष वेधणं या निमित्ताने पुन्हा एकदा आवश्यक आहे. सुदैवाने या 70-80 वर्षामध्ये परिस्थिती पालटलेली आहे. त्याचं कारण जवळजवळ 100 वर्ष होत असलेलं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं काम, आर्य समाज, अन्य हिंदुत्ववादी संघटना यांचंही खूप मोठं योगदान आहे. परंतु खऱ्या अर्थाने परिवर्तन जे आवश्यक आहे ते करण्यासाठी कुणाच्या अधिकाधिक क्षमता या कारणीभूत होत आहेत. आणि हे शेवटचं जे काम आहे सगळ्यात महत्त्वाचं, की खऱ्या अर्थाने हिंदुत्व या देशामध्ये प्रस्थापित होणं, याच्या मूर्धन्य स्थानी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आहे आणि असणार आहे. आजच असणाऱ्या दोन प्रश्नांकडे मी आपलं लक्ष वेधू इच्छितो. हिंदुस्थानचं स्वातंत्र्य 47 साली झालं आणि हैदराबादचं स्वातंत्र्य 48 साली झालं हे आपल्याला माहिती आहे. पण POKचं काय हे कुणाच्या डोक्यात येतं का, की जो खऱ्या अर्थाने भारताचाच भाग होता आणि आज स्वातंत्र्य मिळून 80 वर्ष होत आली असताना सुद्धा अजून तो पाकिस्तानच्या ताब्यात आहे.
आणि म्हणून अबकी बार फिर से मोदी सरकार कशासाठी या प्रश्नाची सगळी उत्तरं संपूर्णपणे जाहीररित्या देता येत नाहीत. आणि त्याचबरोबर इतर अनेक गोष्टींचाही विचार करता येतो की मूलभूत हिंदू समाजाची मानसिकता बदलण्याचं जे काम आहे की हैदराबाद संस्थांची कथा ही त्याला कारणीभूत, ज्याच्यातून आपलंही जागरण होतं. तसंच हा इतिहास माहिती नसतो की फाळणीचं ज्या वेळेला निर्णय करण्याचं शेवटचं कालावधीचं चक्र फिरत होतं, वायव्य सरहद्द प्रांतांनी आम्हाला पाकिस्तानात जायचं नाही या बाजूनी मत दिलं होतं, आम्ही विसरून गेलो. आणि त्याचबरोबर बांगलादेशचा आपण नकाशा पाहतो, त्याच्यात वरती मुकुटासारखा जो भाग आहे सिल्हेट नावाचा प्रदेश, तो प्रदेश हिंदू बहुसंख्य असूनही पाकिस्तानात का गेला? तर त्यावेळेला जे सार्वमत घेतलं गेलं, हिंदूंनी उदासीनता दाखवली, त्या ठिकाणी मतं प्रकट करायलाच गेले नाहीत, म्हणून तो भाग त्यावेळच्या पाकिस्तानात तर नंतर आत्ताच्या बांगलादेशात गेलेला आहे. ही हिंदू समाजाची मूलभूत मानसिक बदलणं, मानसिकता ती बदललेली तशी स्थिर राहणं, ती संघटित राहणं हे मूलभूत काम आहे की ज्या कामाला आता 100 वर्ष पूर्वी होत आली आहे. सुदैवाने बऱ्यापैकी प्रस्थापित झाले, पण अजून पूर्ण प्रस्थापित झाले अशी स्थिती नाही हे ठामपणाने म्हणावंसं वाटतंय. म्हणूनच या पुस्तकाचं महत्त्व आहे की या पुस्तकाचा प्रसार, याची प्रसिद्धी, याचा अभ्यास हा फार मोठ्या प्रमाणावरती झाला पाहिजे. मी प्रवीणला सुचवलं की आपल्या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून याचा एक अभ्यास करण्याची विद्यार्थ्यांमध्ये काहीतरी रचना आपण करूया. असं करता येईल का की एक जाहीर करावं की पुढच्या वर्षभरात विद्यार्थ्यांनी याचा अभ्यास करावा आणि ह्याच्यावरती वर्षाअखेरीच्या आधी 1-2 महिने आम्ही परीक्षा घ्यावी, त्याला पारितोषिक द्यावं. इतर शाळांमध्ये प्रयत्न करता येतील का? आणि मला असं वाटतं की या दृष्टीने आता अनुकूल स्थिती निर्माण झालेली आहे, कारण खरा इतिहास माहिती होणं आणि त्याच्या आधारावरती आमच्या संकल्पना पक्क्या होणं आणि हिंदू समाजाच्याही धारणा त्या दृष्टीने नेमक्या होणं. आणि म्हणून संघाचे संस्थापक पूजनीय डॉक्टर हेडगेवार जे सांगत असत की हिंदू समाजाची मानसिकता बदलणं हे आमचं काम आहे. ते मुसलमान समाजावर टीका करत नसत, ते ब्रिटिशांवरती टीका करत नसत. याचं कारण असं की आम्हीच या सगळ्याला कारणीभूत आहोत. आमची मानसिकता, आमचं असंघटित राहणं हे या सगळ्याला कारणीभूत आहे. आणि म्हणून त्या दृष्टीने या पुस्तकाचं महत्त्व आहे असं मला वाटतं. या विचाराचं, याच्या पाठीमागच्या असणाऱ्या संकल्पनांचं समाजात अधिकात अधिक प्रचार आणि प्रसार होणं हे आवश्यक आहे आणि त्या दृष्टीने प्रवीण सरदेशमुखांनी हे मोठं काम केलेलं आहे, त्यांचं मी अभिनंदन करतो. शेवटी त्यांना मी ही विनंती करणार आहे, त्यांनी करावं का कुणी करावं हे मला माहिती नाही, परंतु 1940 ते 1960 हा हैदराबाद संस्थांचा इतिहास पूर्ण लिहिला गेला पाहिजे. याच्यामध्ये या चरित्रांच्या माध्यमातून तो आलाय, पण तो चरित्र हे माध्यम आहे, सलग इतिहास नाही. योगायोगाने त्या इतिहासाचाही मी अभ्यासक राहिलो आहे आणि तो खराखुरा इतिहास 40 ते 1960, 1960 का तो 1960 साली हैदराबाद संस्थांचं त्रिभाजन होऊन हा प्रश्न कायमचा मिटला, तोपर्यंत हा प्रश्न मिटला नव्हता. म्हणून या 20 वर्षाचा इतिहास लिहिण्याचं काम तुम्ही करता का, कुणाकडून करून घेता का? कष्ट करावे लागतील, पण ते कष्ट खूप उपयुक्त राहतील दीर्घकालीन.
जे प्रतिमानं समाजामध्ये रूढ होऊ दिलेली नाहीत भिन्न भिन्न कारणांनी, तर त्या प्रतिमानांच्या आधाराने कोणी PhD करत असेल तर त्याला प्रचंड विरोध होतो असं आपल्याला लक्षात आलं. त्यामुळे याही पुस्तकामध्ये एक महत्त्वपूर्ण काम झालेलं आहे की अनेक तपशील असे आलेले आहेत की ज्यांच्या संदर्भामध्ये आपल्याला माहिती नाही ती सर्व माहिती, जसं आता दिगंबरराव बिंदूंचा आमचा खूप वेळा चर्चा झाली. नांदेडमध्ये समजा तुम्ही सरासरी कोणालाही विचारलं तर दिगंबरराव बिंदूंचं नाव घेतील. दिगंबरराव बिंदूंच्या कामाविषयी नांदेडमध्ये 10 ओळी कोणी सांगू शकतील असं मला वाटत नाही. दिगंबरराव बिंदूंच्या नावाने कॉलेज आहे भोकरला, तर ते गृहबंदी होते म्हणून सगळं त्यांचा गौरव होतो, पण त्यांचं त्याच्या पूर्वी या सगळ्या स्वातंत्र्य संग्रामामध्ये नेमकं कर्तृत्व काय होतं, ते नागपूरला गेले होते तर काय वाटाघाटी केल्या, कुठल्या बिंदूंवर चर्चा केली, त्यांचं कर्तृत्व काय होतं, हे काही नांदेडमध्ये कोणी सांगू शकतं असं मला वाटत नाही. त्यामुळे या सगळ्या विषयांचा शोध घेण्याची फार मोठी आवश्यकता आहे. त्याचं एक महत्त्वाचं काम प्रवीणजींनी पूर्ण केलेलं असल्यामुळे ते अभिनंदनास पात्र आहे. आणि या प्रक्रियेमध्ये मी अनेक वेळा ते पुस्तक वाचलेलं असल्यामुळे मला असं वाटतं की अशा प्रकारचं संशोधन हे पुढेही चालू राहिलं पाहिजे. मी त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
अशा मान्यवरांच्या उपस्थितीत आजच्या अत्यंत शुभ दिनी आपण एक वेगळा आगळा वेगळा सोहळा इथे अनुभवतो आहोत. प्रवीणजींनी त्यांच्या बोलण्यात सांगितलं की ग्रंथ प्रकाशन नाही, ग्रंथपूजन का? तर आजच्या शुभदिनी खरं तर असं पूजन करून आणि तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीत सगळ्यांच्या वतीनं मंचावरच्या मान्यवरांनी त्याचं पूजन केलं. एका अर्थाने आपण सगळ्यांनी हे व्यक्त केलं की होय, खरंच आम्हाला याचं विस्मरण झालं.
हे आम्ही लक्षात ठेवायला पाहिजे होतं. हे अक्षय असं आहे. ही जी सगळी 12 चरित्र आहेत ती अक्षय आहेत, ज्यांचं अक्षय स्मरण आवश्यक आहे. परंतु होय, आमचं विस्मरण झालं. परंतु कधीतरी आम्ही ही चूक सुधारली आहे. आज आम्ही ती चूक सुधारतोय. आम्ही ते पूजन करतोय म्हणजे काय करतोय? आम्ही ते यथावत होण्याचे, आमचे जीवन यथावत होण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण आपल्याकडे पूजेची पद्धती सांगण्यात आलेली आहे. त्या पद्धतीमध्ये एक सर्वसामान्य पद्धत अशी सांगण्यात आली आहे की शिवो भूत्वा शिवम यजेत. शिवाची पूजा करायची आहे, मग शिव बनण्याचा प्रयत्न करा. आज ह्या ज्या 12 जीवनांचा समुच्चय ज्या ग्रंथात आहे, त्या ग्रंथाचं पूजन करून आम्ही एका अर्थानं अशा प्रकारे संकल्पबद्ध झालोय की होय, आम्ही तसं होण्याचा प्रयत्न. अस्पृश्यतेकडे आजच्या या निमित्तानं तुमचं सगळ्यांचं ध्यान आकर्षित करावंसं वाटतं की असली सामाजिक अस्पृश्यता ती घोर पापच आहे, ती दूर व्हायलाच पाहिजे. ती दूर करण्याचा अनेकांनी प्रयत्न केले आणि आजही ते होत आहेत. अजून ती जात नाही हे दुःख आहे, परंतु ती जाईल याविषयी विश्वासही आहे. कारण समाजातल्या अनेक स्तरांमधला आत्ता तो दुरावा संपत आलेला आहे, संपलेला आहे. ती समरसतेची आत्मीयता आता पुन्हा एकदा प्रतीत होऊ लागलेली आहे. त्याची अनुभूती अनेक समाज घटक आता पुन्हा घेऊ लागलेले आहेत. त्यामुळे ती आम्ही दूर करूच करू, त्या शापातनं आम्ही मुक्ती मिळवूच मिळवू. परंतु आणखीन एक अस्पृश्यता आहे. ती अस्पृश्यता ह्या राष्ट्रीयतेकडे वळवणाऱ्या विषयांची आहे. आमच्या समाजातलं एक वैचारिक ज्ञानी मंडळींचं असं एक वलय घेऊन वावरणारा एक प्रतिष्ठित ज्ञान प्रतिष्ठित असा समूह आहे. आणि त्या समूहाने ठरवून टाकलेलं आहे की इथे काय मांडलं जावं, कसं मांडलं जावं, किती मांडलं जावं. मग ज्याच्यात राष्ट्र, परंपरा, संस्कृती, धर्म असे विषय आले की लगेच हे कसे नाकारण्यायोग्य आहेत ह्या विषयी अधिक मांडलं जातं, सांगितलं जातं. साधे साधे विषय असतात. त्या साध्या विषयांना लगेच विद्रोही वळण देणं हे इथल्या ह्या तथाकथित ज्ञानवंतांच्या समूहानं, पीठानं हे ठरवूनच टाकलेलं आहे. ही अशी जी एक वैचारिक अस्पृश्यता गेले अनेक वर्ष इथे विशेषतः स्वातंत्र्य मिळाल्यानंतरही ती चालू राहिल्याचं वैषम्य अधिक आहे. कारण स्वातंत्र्य म्हणजे काय आहे? स्वातंत्र्यवीर सावरकर स्वतंत्रतेच्या स्तोत्रात असं म्हणतात, मोक्ष मुक्ती ही तुझीच रूप आहे.
स्वातंत्र्याला किती एका वेगळ्या उच्च उदात्त पातळीवरनं या भारतीय हिंदू विचार परंपरेनं पाहिलेलं आहे. स्वातंत्र्य म्हणजे केवळ सत्तांतर नव्हे. गोरासाहेब जाऊन आता कोणतरी भारतीय माणूस तिथे राज्यकर्ता झाला, ह्याला आपण स्वातंत्र्य मानलेलंच नाही. स्वातंत्र्य म्हणजे मुक्ती येते, आणि मुक्ती म्हणजे काय आहे? मुक्ती म्हणजे विशालता आहे, व्यापकता आहे. कशातून मुक्ती आहे? अशा प्रकारच्या बंधनातून मुक्ती आहे, कुंठित बुद्धीतून मुक्ती आहे, संकुचित विचारातून मुक्ती आहे. आणि दुर्दैवानं तशा प्रकारची मुक्तीचा अनुभव स्वातंत्र्यानंतर आम्हाला आला नाही. आला असता तर दोन चारच उदाहरणं देतो ज्याच्यात आपला हा मुक्ती लढा पण आहे. ज्या भारताचे आपण सगळेजण नागरिक आहोत त्या भारताला स्वातंत्र्य मिळालं 15 ऑगस्ट 1947. मराठवाडा मुक्ती. त्यानंतर 1 वर्ष 2 महिने, 1 वर्ष 1 महिना 2 दिवस, 17 सप्टेंबर 1948. कितीतरी भूभाग असे राहिले. दादरा नगर हवेली 2 ऑगस्ट 1954, पॉंडेचेरी 1 नोव्हेंबर 1954 आणि गोमांतक गोवा 19 डिसेंबर 1961. कुठे विसरलो होतो आम्ही हे सगळे आमचे बंधुजन, आमचे भूभाग. स्वातंत्र्य मिळाल्याबरोबरच झालेल्या आक्रमणामध्ये गेलेला पाकव्याप्त काश्मीर आजही आपल्या हातात नाही. त्याचा उल्लेख आपण काकांच्या, आदरणीय काकांच्या संबोधनात ऐकलेलाच. हे सगळं आम्हाला तेव्हाच आठवलं असतं जर आम्ही राष्ट्रीयत्वाला आधीपासूनच अस्पर्श ठरवलं नसतं. आम्ही एक वेगळी अस्पृश्यताच मानली. अहो, ह्या मराठवाडा मुक्ती लढ्याचा संग्रामाचा आरंभ करायचा असं सरदार वल्लभभाईंनी ठरवलं, मात्र सैनिकी कारवाई करायची त्याच्याऐवजी वंदनीय डॉक्टर आंबेडकरांनी त्यांना अत्यंत हिताचा, मोलाचा, महत्वाचा सल्ला दिला की ह्याला लष्करी कारवाई म्हणू नका, सैनिकी कारवाई म्हणू नका, पोलीस ॲक्शन म्हणा, अन्यथा आंतरराष्ट्रीय दडपण येईल. मोलाचा सल्ला होता. आता ही पोलिसी कारवाई करायची दिनांक ठरला.
13 सप्टेंबर दिनांक ठरला, 1948 13 सप्टेंबर. निर्णय कोणी करायचा हे ठरलेलं होतं, सरदार वल्लभभाईंनी ठरवायचं होतं. मी तुम्हाला हे इतकं तपशिलाने याच्यासाठी सांगतो की आम्ही हे आमचं राष्ट्र आहे, ही आमची भूमी आहे, ती आम्हाला परत मिळवली पाहिजे, या विचारापासूनच किती विन्मुख झालेलो होतो या वैचारिक अस्पृश्यतेपायी. सरदारांना असा संदेश गेला, कारण 11 सप्टेंबर 1948ला एक घटना घडली. ती घटना अशी होती की ज्यांनी पाकिस्तान अगर ही मागणी केली आणि मागून घेतलं आणि या देशाचं दुर्दैवी विभाजन घडवून आणलं, त्या मोहम्मद अली जिनांचा मृत्यू झाला. सरदार पटेलांना असं सुचवण्यात आलं शासकांकडनं किंवा जरा हा मुक्ती लढा हे थोडं पुढे ढकलता का? का बरं? तर 11 सप्टेंबरला जिना वारलेले आहेत आणि असा दुखवट्याचा काळ चाललेला असताना जर आपण अशा प्रकारचं काही केलं, अशी कृती केली तर एका समुदायाला खूप वाईट वाटेल, तो दुःखात असेल आत्ता समुदाय. कोणाच्या दुःखाची चिंता करत होतोय आमचे शासक, राष्ट्र, राजकीय नेते? कोणाला दुःख वाटणार होतं जिना गेल्याचं? कोणाला वाटत होतं की आत्ता थांबलं पाहिजे, अजून हे अत्याचाराचं जे पर्व आहे ते आणखीन थोडं लांबलं तरी चालेल, असं कोणाला वाटत होतं? असं वाटणारे मूठभर भारत द्वेष्टे, भारत विरोधी असेच कोणीतरी होते ना ते. परंतु त्यांची चिंता करायला आम्हाला इथली वैचारिक पीठं आणि त्यांच्या प्रभावात असलेले आमचे शासक सांगत होते. सरदारांनी ते बिलकुल जुमानलं नाही सुदैवाने. मग दुसरा प्रयत्न झाला, सरदारांना असं सुचवण्यात आलं, अहो 13 सप्टेंबर, 13 हा अशुभ आकडा आहे. म्हणजे जी वैचारिक पीठं आपल्याला बाकी बुद्धिवाद सांगत असतात, बुद्धिप्रामाण्य सांगत असतात, अंधश्रद्धा निर्मूलन करायला पाहिजे, त्याच्यासाठी तुटून पडत असतात आमच्या सगळ्या धर्मविधींवर, धर्म आचारांवर, धर्म परंपरांवर, दैवतांवर. परंतु त्यांचेच चेले चपाटे आमच्या शासकांना सुचवत होते, असं सांगून बघा, असंही सांगितलं गेलं. सरदार असले ते म्हणजे 13 अशुभ, गुजरात में ऐसे नहीं है, गुजरात में धन तेरस मनाते हैं, तेरस.
अत्यंत शुभ दिन आहे हमारे लिए. म्हणून ती 13 सप्टेंबरला पोलीस कारवाई झाली. पुढे आपल्याला माहिती आहे 17 सप्टेंबरला शरणागत आला. म्हणजे आमच्या मुक्ती लढ्याला मुळात आम्हाला शरमही वाटत नाहीये की एक वर्ष उशीर झालाय, एक वर्ष एक महिना 2 दिवस उशीर तर झालेलाच आहे, तो आणखीनही उशीर व्हावा याची आम्हाला बिलकुल लाज वाटत नव्हती तसा निर्णय करायला. हे सगळं वैचारिक अस्पृश्यतेतनं घडत होतं. त्यामुळे अशी जी सामाजिक अस्पृश्यता जितकी विघातक आहे, जितकी वाईट आहे, जितकी पापाचरणासारखी आहे, तितकंच पापाचरण हे वैचारिक अस्पृश्यतेचं पण आहे.